नमस्कार, मी दीपक आसेगावकर पुसद. येत्या 9 मार्च रोजी आमचे मोठे बंधू मान्य श्री मनोहररावजी नाईकसाहेब यांचा 81वा वाढदिवस, म्हणजे 82व्या वर्षात ते पदार्पण करणार. आयुष्यामधील हे 81-82 वर्ष हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि माननीय भाऊंचा हा 81वा वाढदिवस अतिशय साध्या प्रमाणात मनोहरभाऊ नाईक साहेबांना आवडणाऱ्या साध्या आणि सरळ अशा स्वभावाच्या आमच्या मनोहरभाऊचा वाढदिवस आहे. आसेगावकर परिवाराच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक दीर्घायुष्याकरता खूप शुभेच्छा देतो. आसेगावकर आणि नाईक परिवार, माझे वडील कैलासवासी श्रीरामप्पाजी आसेगावकर आणि कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, कैलासवासी बाबासाहेब नाईक, कैलासवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांचा अतिशय घनिष्ठ असा संबंध ते राजकारणामुळे, व्यापारामुळे आणि आसेगावकर आणि नाईक परिवाराच्या घनिष्ठ स्नेहामुळे यापूर्वी आलेला आहे. तोच पायंडा मी मनोहरभाऊ नाईक साहेबासोबत कृषी क्षेत्रामुळे त्यांच्या अतिशय मी जवळचा एक सहकारी म्हणून, छोटा भाऊ म्हणून आणि आमचे जे कृषीचं मित्रपरिवार होतं त्या काळात कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय मनोहरभाऊंनी कृषी क्षेत्रामध्ये पदार्पण करून एक महाराष्ट्रामध्ये आदर्श असा कृषी क्षेत्राचा त्यांनी आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग केले आणि ते त्या काळात यशस्वी करून दाखवले. त्यावेळेस आमचा जो ग्रुप होता, आदरणीय डॉक्टर NP Hirani साहेब, माननीय विजय पाटील चोंडीकर, माननीय गोविंदरावजी फुके सर, कैलासवासी चिरडे सर, आदरणीय गोरंटीवार सर, असा आमचा एक ग्रुप होता की त्या कृषी क्षेत्रामध्ये सगळी संपूर्ण माहिती त्या पिकाची घ्यायची, त्याचा अभ्यास करायचा आणि चांगल्या तज्ज्ञ लोकांकडून मार्गदर्शन करून त्यांची शेती करायची. या निमित्तानं मनोहरभाऊचा आणि माझा अतिशय जवळचा संबंध आला. कृषी क्षेत्रामध्ये त्यांना जे काही पीक घ्यायचं त्याचं अतिशय अभ्यास करून त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि आपल्या या यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्या काळामध्ये आदर्श असं शेतीचं उत्पन्न त्यांनी करून दाखवलं. त्यानंतर त्या माध्यमातून वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानचा आणि माझा सुरुवातीपासून संबंध आहे. गेल्या 40 वर्षापासून वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानचं सदस्य, उपाध्यक्ष आणि गेल्या 2005-6पासून अध्यक्ष या नात्याने हा माझा संबंध आला. मी जेव्हा प्रतिष्ठानमध्ये काम करतो आहे त्यामध्ये आदरणीय रुद्राव सर आणि आमची पूर्ण टीम आहे, सगळेजणं या कृषी प्रतिष्ठानमध्ये अतिशय सहकार्याच्या भावनेने, नाईक साहेबांच्या आशीर्वादाने आणि मनोहरभाऊच्या मार्गदर्शनाखाली हे वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान चालू आहे. हे जेव्हा आम्ही शेतकऱ्यांची निवड करतो तेव्हा मनोहरभाऊचं सतत मार्गदर्शन आम्हाला मिळते. सगळ्या महाराष्ट्रामध्ये मी जेव्हा अध्यक्ष झालो तेव्हापासून जवळपास 60 ते 70 ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्याची निवड करायची आणि त्याचा सत्कार करायचा.
मनोहरभाऊचा कटाक्षानं सांगणं असायचं की कुठलाही सत्कार मूर्ती जो खरोखर असेल त्याचाच तुम्ही सत्कार करा आणि त्यामध्ये कुठेही भेदभाव करू नका. हे त्यांच्या कृषीविषयी असलेल्या प्रेमामुळे आपण ज्या व्यक्तीचा सत्कार करतो त्या शेतकऱ्याला, चांगल्या शेतकऱ्याला हा पुरस्कार गेला पाहिजे, हे त्यांचं मार्गदर्शन सतत आम्हाला असायचं. मला जेव्हा कृषीभूषण सन्मान 1998 साली मिळाला, यामध्ये देखील मान्य श्री मनोहरभाऊ विजय पाटील चोंडीकर यांचा मोलाचा असा वाटा आहे की त्यांच्या मार्गदर्शनामुळे, त्यांच्या कृषी क्षेत्रातील मार्गदर्शनामुळे मला हा पुरस्कार त्यावेळेस मिळाला. आमचा हा शेतीचा ग्रुप एक अतिशय उत्कृष्ट असा ग्रुप त्या काळामध्ये आम्ही शेती करत होतो. महाराष्ट्रामध्ये जे काही विविध प्रदर्शनी महाराष्ट्र लेवलच्या झाल्या, त्यामध्ये जवळपास सगळ्या कृषी प्रदर्शनीमध्ये आमचा सहभाग असायचा. आजच्या काळात आधुनिकता काय आहे याचा आम्ही अभ्यास करून आम्ही आमची शेती केली. पण आज दुर्दैवानं सांगावंसं वाटते की ते शेतीचे दिवस त्या मानाने आज बरोबर आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्याला न परवडणारे आहेत, त्यामुळे शेतीकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. परंतु मनोहरभाऊंनी त्या काळात अतिशय मेहनत घेऊन कृषी क्षेत्रामध्ये काम केलं. अर्थात कृषी क्षेत्रापुरतं मनोहरभाऊचं काम मर्यादित नाही आहे, तर त्यांनी राजकारणात देखील मंत्रिपद भूषविले, ते देखील त्यांनी चांगले करून दाखवले. सहकार क्षेत्र असो, राजकारण असो, कृषी क्षेत्र असो आणि कौटुंबिक क्षेत्र, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक आदर्श प्रेमळ व्यक्ती म्हणून मनोहरभाऊकडे पाहिल्या जाते. सर्वात महत्त्वाचा मनोहरभाऊचा स्वभाव जो आपल्याला सांगायचा झाला तर एक प्रेमळ असा व्यक्ती, कधीही कोणाविषयी आकस न ठेवणारा व्यक्ती आणि इतका मोठा सत्तेवर असताना कधीही त्या मंत्रिपदाचा गर्व त्यांना नसायचा आणि सर्वांसोबत मिळून मिसळून राहायचे. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुसदमध्ये कोणी कसाही जर व्यक्ती असला, कुठल्याही पक्षाचा असला, पण मनोहरभाऊनी जर म्हणलं की आपल्याला असं असं करायचं आहे तर कधी कोणी नकार द्यायचा नाही. अशा प्रकारचं आगळं आणि वेगळं असं व्यक्तिमत्व माननीय मनोहरभाऊचं तुम्हा आम्हाला सर्वांना पाहायला भेटते. त्यांच्या सत्तेच्या वेळेस अनेक लोकांचे कामं त्यांनी केलेत, अनेक दुःखितांना आधार दिला, मेडिकलच्या बाबतीत आधार दिला आणि त्यांनी एक प्रेम त्या ठिकाणी निर्माण केलं. म्हणूनच त्यांचा जो विजय झाला प्रत्येक वेळेस त्याला एकच कारण की नाईक साहेबाचं, नाईक घराण्याचं प्रेम आणि कैलासवासी सुधाकर भाऊचं कर्तृत्व, नाईक साहेबाचं कर्तृत्व आणि मनोहर भाऊनी जी काही मेहनत राजकारणाकरता इलेक्शनमध्ये घेतली, प्रत्येक वेळेस त्यांची चांगल्या प्रकारे इलेक्शनमध्ये निवड झालेली आहे. आणि अशा प्रकारचं एक आगळं आणि वेगळं असं व्यक्तिमत्व आणि ज्यांच्या वयाला 9 मार्च 24 रोजी 81 वर्ष पूर्ण होऊन 82 वर्षात ते पदार्पण करत आहे. अशा या 81 वर्षाच्या वाढदिवसाला आसेगावकर परिवाराच्या वतीने, आमच्या पुसदच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वराला प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्कार, मी सौ जाई श्रीकांत भागवत, माजी नगराध्यक्ष. ही माझी एक भाऊंनी दिलेली ओळख.
2006 ते 2009पर्यंत मी 2.5 वर्षाचा कालावधी पुसद नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून कार्य केलेले आहे. माझी कुठलीही पार्श्वभूमी राजकीय नसताना किंवा कुठलाही मला गॉडफादर नसताना भाऊंनी माझ्यावर विश्वास टाकून मला या वॉर्डातून नगरसेवक पदाकरता संधी दिली आणि त्या संधीत मी भाऊंच्या आशीर्वादाने निवडून आली. त्यानंतर भाऊंनी कुठलाही राजकीय मला अनुभव नसताना एक गृहिणी म्हणून मी नगरपालिकेत भाऊंच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष झाले. आणि त्यावेळेस खरोखर सुरुवातीला खूप गोंधळलेली परिस्थिती, कारण की चार भिंतीच्या आतलं माझं इतक्या वर्षाचं आयुष्य आणि अशा वेळेस एकदम नगरपालिकेत जाऊन एवढ्या मोठ्या खुर्चीवर एक मोठ्या पदावर विराजमान होणं, प्रथम नागरिक होणं ही माझ्याकरता कधीही विचार न केलेली संधी होती. आणि अशा वेळेस भाऊंनी ती संधी मला दिल्यानंतर माझ्यावर त्यावेळेस काय टेन्शन आलं असेल हे तुम्ही नक्कीच विचार करू शकतात. पण त्यावेळेस फक्त भाऊंनी मला एकच शब्द दिला की जाई, शांत राहा आणि शांततेत सगळं तू सांभाळू शकते, मला विश्वास आहे आणि तू चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते हा पण मला विश्वास आहे. आणि हा त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास कुठल्या थोड्याफार अंशी मी पूर्ण करू शकली याचा मला खूप खूप आनंद वाटतो. मनोहर भाऊ म्हणजे एक संयमी नेतृत्व. सर्वप्रथम मला बाहेरचे जेव्हा मी राजकारणी पाहिले होते तेव्हा राजकारणात यावं की नाही यावं याबद्दल मी थोडी संभ्रमात होती. पण ज्यावेळेस मी राजकारणात आली आणि मनोहर भाऊंच्या पक्षातून मी काम करायला सुरुवात केली तेव्हा मला मनोहर भाऊंचा सगळ्यात भावलेला स्वभाव म्हणजे त्यांचा संयम. कितीही टेन्शन येऊ द्या, कितीही प्रॉब्लेम येऊ द्या, पण भाऊंचा संयम कधीही न टळलेला मी पाहिलेला आहे. एक दोन सभांमध्ये जेव्हा आम्ही सभेमध्ये होतो, लोक काहीतरी उठून अर्थात ते घेऊन वगैरे असायचे, ते उठायचे, भाऊला विरोधात बोलायचे. त्यावेळेस भाऊंचा मी अजून एक अगदी चिल्लर व्यक्तिमत्व, पण त्या व्यक्तीला नावा गावासकट भाऊंनी आवाज देऊन त्याला जवळ बोलवलं, स्टेजवर आपल्या जवळ बसवलं. हा त्यांचा संयमी स्वभाव मला सगळ्यात जास्त भावलेला आहे. माझ्या कार्यकाळात पुसद वाढीव पाणी पुरवठा योजना आम्ही कार्यान्वित केली. त्यावेळेस पूस धरणावरून डायरेक्ट पाईपलाईननी पाणी पुसदमध्ये आणायचं ही सगळ्यात मोठी त्यावेळेसची ती योजना होती. त्यावेळेस ती एवढी मोठी योजना कार्यान्वित होईल की नाही होईल हे आम्हाला असलं खूप मोठं टेन्शन होतं, कारण की लोखंडाचे भाववाढ सतत चालू होते. आणि अशा वेळेस मला भाऊंनी शब्द दिला की जाई तू समोर हो, सगळं आपण बरोबर करू. आणि त्यावेळेस त्यांनी फंडचा पण आम्हाला कधी प्रॉब्लेम दिला नाही. आणि त्यावेळेस सगळ्या लोकांना घेऊन बसून सगळ्यांना समजून सांगण्याची जी त्यांची हातोटी होती ती सगळ्यात जास्त सर्वात मोठी मला भावलेली त्यांची ती हातोटी होती. आणि जेव्हा मी त्यांच्यासोबत काम केलं बरेचदा मला खूप प्रॉब्लेम आले, कारण की सुरुवातीचे सीओंचं थोडंसं ड्रिंक्समुळे होणारा मला प्रॉब्लेम असो किंवा त्यावेळेस मला भाऊंनी मला हे केलं, त्यांना समजवण्याचा प्रॉब्लेम असो किंवा सीओशी काही अडचणी असो किंवा नगरसेवकांशी असली अडचणी असो, कारण की आजही लोकांची मानसिकता थोडी महिलांबद्दल वेगळी आहे आणि त्याच्या मला खूप अडचणी गेल्या. पण भाऊंनी प्रत्येक वेळेस मला साथ दिली, प्रत्येक वेळेस मला समोर हो, प्रत्येक वेळेस तू काम चांगलं करू शकते. आणि त्याच्यानंतर मला एक दोनदा जेव्हा माझा कार्यकाळ संपल्यानंतरही जेव्हा मी एक दोनदा भाऊंना भेटली तेव्हा भाऊंनी माझी प्रशंसा केली आणि एवढ्या मोठ्या व्यक्तींनी माझी प्रशंसा करणं हा मला सगळ्यात मोठा मिळालेला पुरस्कार आहे. आणि अशा वेळेस मला एक खूप आनंद होतो की अशा संयमी आणि विचारवंत वडीलधारी असलेल्या नेत्याच्या हाताखाली मी काम करू शकली आणि त्यांनी जो मला कुठलाही पाठबळ नसताना त्यांनी जे मला 2.5 वर्षाचा पूर्ण कार्यकाळ व्यवस्थित माझा पार पडू दिला आणि प्रत्येक क्षणोक्षणी मला मदत केली, क्षणोक्षणी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यांच्याकडून, त्यांच्या फॅमिलीकडून अथवा त्यांच्याकडून कधीही आम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन किंवा कुठल्याही प्रकारचं हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे अशा प्रतीचं कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्यांनी टेन्शन कधीच दिलं नाही. फक्त ते मला विचारायचे, लिगल जर असेल, कायद्यात बसत असेल तरच जाई हे काम कर, पण कायद्याच्या बाहेर जाऊन कुठलंही काम त्यांनी मला कधी करायला लावलं नाही. हा त्यांचा सगळ्यात मोठा हे होता, सगळ्यात मोठा गुण होता आणि त्याच्यामुळे मला त्यांच्याबद्दल नेहमीच एक आदर आहे आणि त्यांच्यासारखा नेता माझ्या तरी दृष्टीने होणार नाही. आणि महिलांकरता जसा नेता हवा, महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जसा नेता असावा तसा नेता म्हणजे मनोहरभाऊ आहे, एवढंच मी सांगू इच्छिते. आणि या नेत्याला त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या भागवत परिवाराकडून मी शुभेच्छा देते. त्यांना पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचं लाभावं या माझ्या सदिच्छा मी त्यांना देते आणि भागवत परिवारातर्फे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी अविनाश पवार, आरेगाव तांडा येथील रहिवासी आहे. आदरणीय मनोहरभाऊ नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्व गावातर्फे, आमच्या सर्व तांड्यातर्फे. आणि मनोहरभाऊबद्दल 1 आणि 2 मिनिटात बोलणं म्हणजे अशक्यप्राय गोष्ट आहे. आदरणीय भाऊ म्हणजे गोरगरिबाचे कैवारी, दीनदुबळ्याचे आधारस्तंभ. आजही कुठेही कोणत्याही तांड्यामध्ये कितीही मोठं जरी संकट आलं तर लोक एकच गोष्ट म्हणतात की आदरणीय भाऊ आहेत, आपल्यावरचं संकट निवारण करतील. बंजारा समाजासाठी आणि सर्व समाज जाती धर्मासाठी ते ते एकदम मनोहर भाऊ म्हणजे संकटमोचक म्हणून आहेत. त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेणं आहे. खूप खूप शुभेच्छा भाऊ सर्व आरेगाववासियातर्फे. आजपर्यंत आरेगाववासीय तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत, पुढेही राहणार, याच्यात काही शंका नाही. धन्यवाद.
हां, नमस्कार. मी डॉक्टर माधवी दिनकर गुल्हाने, माजी नगराध्यक्ष पुसद.
आदरणीय मनोहरभाऊ नाईक यांना लोकनेते असं म्हणतात आणि खऱ्याच अर्थानं ते लोकनेते आहेत, कारण लोकांचे प्रश्न सोडवणे हा त्यांचा पिंड आहे. आम्ही सर्वजण आदरणीय भाऊंना, आदरणीय मनोहरराव नाईक साहेबांना भाऊ या नावाने संबोधतो. भाऊ म्हटलं की तिथे गर्दी आलीच आणि ती गर्दी म्हणजेच भाऊंची एक अक्षय्य ऊर्जा. भाऊंनी कितीही गर्दी असली तरी त्या प्रत्येक गर्दीतल्या प्रत्येक लोकांचे प्रश्न ते अगदी कटाक्षाने सोडवतात आणि म्हणून त्यांच्या भोवती नेहमी गर्दी असते. मला नगराध्यक्ष पदाची संधी भाऊंनी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी मला ही नगराध्यक्षपदाची संधी मिळवून दिली. सर्वप्रथम मी शिक्षण सभापती म्हणून पुसद नगरपालिकेमध्ये जेव्हा कार्यरत होते तेव्हा पुसद नगरपालिकेच्या शाळांचे नूतनीकरण करण्यात आले. तसेच चांगल्या दर्जाच्या शाळांमध्ये जे जे शिक्षण दिलं जातं त्याच प्रकारचं शिक्षण आपल्या पुसद नगरीच्या गोरगरिबांच्या मुलांनासुद्धा मिळावं म्हणून सेमी इंग्लिश आणि संस्कृत अशा प्रकारे शाळांमध्ये विषय सुरू करण्यात आले. त्याचप्रमाणे भाऊंचं असं तत्त्व होतं की पुसद नगरीतल्या प्रत्येक तहानलेल्या व्यक्तीला पाणी मिळालं पाहिजे. शहराच्या विकासासाठी त्याचं एक व्हिजन असायचं. कोणतीही सभागृहामध्ये मीटिंग घेण्यापूर्वी मी भाऊ मला सतत मार्गदर्शन करायचे. ठराव कसे पारित करायचे, त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, सगळी माहिती कशी कलेक्ट करायला पाहिजे, याचं वेळोवेळी ते मला मार्गदर्शन करायचे. आणि त्यांचा मुख्य हेतू म्हणजे पुसदवासियांना रोज शुद्ध पेय कसं मिळेल यासाठी त्यांचे एक मोठं व्हिजन होतं. त्या अनुषंगाने 14व्या वित्त आयोगातून माझ्या कार्यकाळामध्ये 20 लाख लिटर क्षमतेचे 2 जलकुंभ उभारण्यात आले. एवढंच नाही तर पूस धरणामधून जे पाणी या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये येण्यासाठी जवळपास 36 तास लागायचे, तर हा वेळ कमी करण्यासाठी त्यांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून पाईपलाईनद्वारे पाणी हे डायरेक्ट आपल्या पुसद शहरातल्या जलशुद्धीकरण केंद्रात आणले. आणि त्याचप्रमाणे जलशुद्धीकरणामध्ये नवीन फिल्टर बसवलं, त्यामुळे सर्व पुसदवासियांना रोज शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळते.
भाऊ हे माझ्यासाठी एक मार्गदर्शक तसेच एक पालक आहेत. वेळोवेळी त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्यांचं एकच तत्त्व असायचं की कोणतीही कामं ही वेळेत आणि नियमाने पूर्णपणे केली पाहिजे, असा त्यांचा नेहमी कटाक्ष असायचा. असे हे आदरणीय मनोहरभाऊ नाईक यांच्या वाढदिवसाला मी कोटी कोटी शुभेच्छा देते आणि त्यांचा जितके व्यक्ती त्यांना भेटतील, कारण भाऊ तिथे गर्दी हे असं म्हटलंच आहे मी, त्या गर्दीमुळेच भाऊंना अशी खूप ऊर्जा येते आणि त्यांच्याकडे पाहून आम्हालाही ती ऊर्जा येते आणि काम करण्याची गती अधिक वाढते.